सांगली मारुती रोड इथं गटारीचे झाकण गायब झालेल्या खड्ड्यात शिवसेनाच्या तर्फे वृक्षारोपण करून महापालिकेचा निषेध करण्यात आला.
जनतेला वेठीस धरणाऱ्या प्रशासनाचा,
धिक्कार असो,
अरे ढिसूळ काम करणाऱ्या प्रशासनाचा, अरे आवाज कुणाचा?
धिक्कार असो. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथ शिंदे साहेबांचा
जय हो.
झाले. आज मारुती रोड अ, या ठिकाणी गजबजलेल्या ठिकाणी हा अ, गटारीवरती असणारा सेफ्टी खड्डा, या खड्ड्यावरतील जाळी तुटलेली आहे. या महानगरपालिकेला वेळोवेळी या इथल्या नागरिकांनी, इथल्या दुकानदारांनी, इथल्या लोकांनी कल्पना देऊन सुद्धा त्या महानगरपालिकेने त्या गोष्टीकडे कानाडोळा केलेला आहे. आम्ही सुद्धा शिवसेनेच्या वतीने गेले महिना झाला त्यांच्याशी संपर्क ठेवून आहे. महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही वेगवेगळे फोटो पाठवलेले आहेत. या फोटोच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी अ, याच्यावरती कोणतीही उपाययोजना केलेली नाही. आणि या खड्ड्यामध्ये गे- गेल्या महिन्याभरात दोन ते तीन गाड्या पडलेल्या आहेत. अ, महिला याच्यामध्ये पडून दुखापत झालेली आहे. अशा प्रकारे कोणाचा जीव जायची वाट अ, महानगरपालिका बघते का असा नि- प्रश्न निर्माण झालेला आहे जनतेमध्ये. त्यामुळे शिवसेनेच्या वतीने आज यामध्ये अ, या खड्ड्यामध्ये झाड लावून आम्ही हे आंदोलन निद- निदर्शन व्यक्त केलेले आहे. आणि येत्या दोन दिवसात, चार दिवसात हा जर खड्डा मुजवला गेला नाही तर हा खड्ड्यामध्ये मुरमाची ट्रॉली उतरून हा खड्डा आम्ही शिवसेनेच्या स्टाईलने मुजवणार आहे. भवानी जय शिवाजी,
जय शिवाजी, जय भवानी.
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथ शिंदे साहेबांचा
जय हो.
मा-
ढिसूळ काम करणाऱ्या प्रशासनाचा, अरे आवाज कुणाचा?
धिक्कार असो.
अरे ताकद कुणाची?
शिवसेनेचा, शिवसेनेची.